नमस्कार. मनोज जरांगे पाटील हे आता उपोषणाला बसले आहेत मुंबईमध्ये. मराठ्याच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरता माझे पण तेच मत आहे की मराठा समाजाला सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावे, कारण की मराठा समाजातील मुले शिकूनसुद्धा त्यांना नोकऱ्या भेटत नाहीत, कारण की आरक्षण नसल्यामुळे मराठा समाजातील मुलांना गव्हर्मेंट सर्व्हिस लागत नाही. त्यासाठी आरक्षणाची गरज आहे. आणि माझे एक मत आहे, गव्हर्मेंट हे मराठा समाजावर अन्याय का करत आहे? आता किती दिवस झालं मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहेत, गव्हर्मेंट अजिबात त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आता आंदोलन चालू आहे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात, तरी तिथे हॉटेलं हे सगळी गव्हर्मेंटनं बंद करून ठेवलेले आहेत, कारण की तिथे मराठा समाज माघारी जावावा, तिथं उपोषण करू नये. असं का मराठा समाजावर अन्याय का करत आहे गव्हर्मेंट? काय काय मराठा समाजाने गुन्हा केला आहे म्हणून मराठा समाजावर अन्याय करते? काय कारण आहे मला सांगा ना तुम्ही. काय मराठा समाजाने कुठं नोकरी करायची नाही का? शेतीच करायची का? तुम्ही विचार करा ना. हां, आता सगळ्या जातीचे लोक मोठ्या मोठ्या पदावर बसलेले आहेत. मराठी समाजातील गव्हर्मेंट सर्व्हिसला कुठे मोठ्या पदावर आहे का? नाही. तर मराठा समाजावर अन्याय होत आहे ना. शिकलेला असूनसुद्धा त्यासने कंपनी नोकरी कर, खाजगी नोकरी कर, कुठे कर, कारखान्यात नोकरी कर, अशी नोकरी करायची गरज लागते. जास्त शिकूनसुद्धा आता शेती करायची वेळ आलेली आहे. तर आमच्या समाजातील मराठा समाजातील लोकांचा अन्याय, मुलांच्यावर अन्याय होतो आहे ना मोठ्या प्रमाणात. गव्हर्मेंटने लवकरात लवकर निर्णय घ्यावावर आणि मराठा समाजाला आरक्षण देऊन टाकावे. नाही तर आरक्षण द्यायचे नसेल तर समान नागरिक कायदा करा. समान नागरिक कायदा केल्याने काय होईल? जो खरा हुशार आहे विद्यार्थी तोच पुढे जाईल, जो हुशार नाही तो मागे राहील. त्यात काय दावा? आणि आता आरक्षण आहे तर मागासवर्गीय जातीला आरक्षण आहे, तर तुम्हाला सांगायचं चाळीस पंचेचाळीस टक्क्याची, पन्नास टक्क्याची, साठ टक्क्याची मुलं आता मोठ्या मोठ्या पदावनी आहेत. गव्हर्मेंट तलाठी, ग्रामसेवक असं मोठमोठ्या उद्योगने आहेत. मग मराठा समाजातील नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, ऐंशी टक्के, सत्तर टक्के असे मार्क असूनसुद्धा हा तिथं पोचू शकत नाही, का तर आरक्षण नसल्यामुळे. तुम्ही आमच्या मराठा समाजावर अन्याय करताय असं मला वाटते, तर करू नका. आम्ही तुम्हाला निवडून देतोय म्हणजे समाजाचं तुम्ही कल्याण करायचं सोडून तुम्ही अन्याय करताय असं मला वाटतंय. तुम्ही मराठा समाजाकडे लक्षच देत नाही ना. एवढं जेव्हा झालं, आता मनोज जरांगे उपोषणाला बसतायत, हे करतायत. तुम्हाला आम्ही निवडून दिलं आहे सरकारला, सरकारनं समाजाची काळजी घेतली पाहिजे. ते सोडून तुम्ही आरक्षण देत नाही काय नाही. तुम्हाला जर कायदा करायचं म्हटलं तर तुम्हाला एक एक दिवस, एका दिवसात तुम्ही कायदा का आणू शकताय. दुसरं तुमच्या हिताचा, पुढाऱ्यांच्या हिताचा एखादा कायदा असला तर तो कायदा लगेच लागू केला असता. आणि इथं एका समाजाची एवढी लोक एकत्र येत आहेत, उपोषणं करतायत, तरी तुम्ही लक्ष देत नाही म्हणजे काय म्हणायचं? कशाचं इथनं पुढं तर आमच्या मराठा समाजातील एकही बांधव आता परत ना जर आरक्षण मिळेना तर मतदानावर बहिष्कार टाकला तर काय करणार? मतदानच करणार नाही, निवडूनच आणायचं नाही एखादा पुढारी, एखादा मंत्री बिंत्री कुठलंच काय मतदानच करायचं नाही कुठल्याच ग्रामपंचायतीला, ह्याला कशालाच. असं राजकारण करतात का? समाजात तुम्ही विचार करत नाही. समाज एवढा उपाशी राहिला आहे, आता उपोषण चाललं आहे मुंबईमध्ये, उपाशी तापाशी चाललं आहे, झोपते कुठली सोय नाही, संडासाची सोय नाही, खायची सोय नाही. काय तुम्ही आमच्यासाठी काय करताय? आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही समाजासाठी काय करताय हे बघा ना. समाज आता कुणीकडे चालला आहे? किती वेळा उपोषण करायचं मनोज जरांगे पाटलांनी, लोकांनी एवढं मुंबईला किती दोन वेळा आता मुंबईला गेले, दोन का तीन वेळा, तरी पण तुम्हाला मराठा समाजाची काळजी नाही म्हटल्यानंतर ना मतदानापुरतं तुम्ही गोड बोलताय का सगळी पुढारी लोक? विचार करावा आहे समाजाचा. समाजाचा विचार केला तर समाज तुमचा विचार करणार आहे, नाही तर तुम्ही समाजाचा विचार नाही केला तर तुमचा समाज विचार करणार नाही ना. ठेवतो आता.